मागील आठवड्यात आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी धाराशिव म्हणून कार्यभार घेतलेला आहे. आम्ही या शहराचा आणि परिसराचा आढावा घेतलेला आहे. या शहरामध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामध्ये नागरिकांच्या सहभागातून काही गोष्टी आपल्याला सुरळीत करता येतील, ज्यामध्ये स्वयंशिस्त, वाहतुकीची स्वयंशिस्त असेल, पार्किंगची स्वयंशिस्त असेल, त्याचप्रमाणे लहान मुलं गाड्यावरती चालवताना दिसतात, पालकांमध्ये अवेअरनेस करणे, त्याचप्रमाणे कॉलेजेस, ST stand या परिसरात टवाळ मुलांचं थांबणं आणि जे काही रोड रोमिओचं प्रमाण आहे तर यामध्ये यावरती प्रतिबंध करणे आवश्यक आहे असं वाटतं. त्यामुळे नक्कीच आम्ही पुढील काळात या सर्व गोष्टी लोकांमध्ये पहिल्यांदा जनजागृती करू, त्यानंतर मग कारवाईचा बडगाव त्यामध्ये केला जाईल. परंतु त्यामागचा उद्देश शहरामध्ये एक शिस्तबद्धता आणणे हा एक राहील. त्याचप्रमाणे शहर हा शांतताप्रिय दिसून आलेला आहे. ही शांतता कायम ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या स्तरावर आम्ही प्रयत्नशील राहू. अवैध धंद्यांचं जे प्रमाण आहे त्याबाबत जे काही जुगार, मटका, अवैध दारू किंवा गुटखा यासारखे जे प्रकार आहेत, तर पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही सर्व पानटपऱ्या वगैरे याच्यावरती रेग्युलर चेकिंग करून पहिल्यांदा मी आवाहन करेल की कुणी अशा अवैध धंदे किंवा गुटख्यावर बंदी आहे तसं कुणी विक्री करू नये. परंतु जर तसं आढळून आलं तर आम्ही मोठ्या प्रमाणात कारवाया चालू करणार आहोत. तर माझं सर्वांना आवाहन आहे की पोलिसांना कारवाई करायची वेळ येऊ नये आणि जर आली तर मग त्याला सामोरं नागरिकांना किंवा जे कोणी असे अवैध धंदे चालवत असतील त्यांना सामोरं जावं लागेल. मग धाराशिवच्या पोलीस अधीक्षिका आमना मॅडम यासुद्धा त्याच विचारांच्या आहेत आणि त्यांचे स्पष्ट आदेश आहेत की या सर्व अवैध धंद्यावरती कडक प्रतिबंध करणे, कारवाया करणे. कारवाई करूनही दारू धंदेवाले असतील, मटकेवाले असतील, यांच्यावरती कुठे जेलमध्ये जाण्याची वेळ येत नाही. परंतु 2 किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल असेल तर आम्ही त्यांनासुद्धा जेलमध्ये पाठवू, त्यांच्यावर तडीपारीच्या कारवाया केल्या जातील. आणि मी सर्वांना त्या निमित्ताने आवाहन करेल की पोलीस प्रशासन त्यांच्या कार्यतत्परतेमध्ये नक्कीच आमचे सर्व जे काही इन्चार्ज PI आहेत, आनंदनगरचे PI असतील, आमचे खांडेकर, परत आमचे शहरचे PI Darade साहेब, आमचे ग्रामीणचे मनीष पाटील, नेमळीचे PI API Manish Patil, सर्वांना सूचना दिल्या आहेत. आणि धाराशिव शहर आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरात नक्कीच अवैध धंद्यावरती आळा आम्ही घालू.